मित्रांनो नमस्कार. SQAAF SQAAF हे काय आहे? शाळांनी स्क्वॅफकरिता नोंदणी कशी करावी? स्क्वॅफच्या नोंदणीपूर्वी कोणती पूर्वतयारी करून ठेवणे आवश्यक आहे इत्यादीबद्दल आपण जाणून घेणार आहोत आताच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये मी Dr. Deepak Chandure अधिव्याख्याता आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, उच्च शिक्षणामध्ये नॅक याबद्दल आपण निश्चितच ऐकलेले असेल. नॅकच्या माध्यमातून महाविद्यालयांचे, विद्यापीठांचे मूल्यांकन करण्यात येते व नॅक त्या महाविद्यालयांना, विद्यापीठांना श्रेणी प्रदान करते. या श्रेणीचे महत्त्व उच्च शिक्षणामध्ये अत्यंत अधिक आहे. त्याचप्रमाणे शालेय शिक्षणाकरिता SQAAF ही संकल्पना आलेली आहे. स्क्वॅफच्या माध्यमातून शाळांचे मूल्यांकन करून शाळांना श्रेणी प्रदान करण्यात येणार आहे. स्क्वॅफचे पूर्ण रूप आहे School Quality Assessment and Assurance Framework, ज्याचे मराठीत भाषांतर होईल शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा. स्क्वॅफला मान्यता प्रदान करणारा शासन निर्णय दिनांक 15 मार्च 2024 रोजी निर्गमित करण्यात आला. या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आले आहे की महाराष्ट्र राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांसाठी स्क्वॅफची निर्मिती केलेली आहे. अर्थात सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांना SQAAF अंतर्गत नोंदणी व स्वयंमूल्यमापन करायचे आहे. स्वाभाविकपणे पुढील प्रश्न आपल्या मनात येऊ शकतो की हे मूल्यमापन कधीपर्यंत करायचे आहे? तर हे मूल्यमापन आपणाला 28 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत पूर्ण करायचे आहे. मित्रांनो, या अंतर्गत माहिती भरताना आपण दक्ष राहणे आवश्यक आहे, कारण 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार शाळांनी स्वयंमूल्यांकन करताना ते वस्तुस्थितीवर आधारित असले पाहिजे याची दक्षता घेण्यास सांगितलेले आहे. अवास्तव स्वयंमूल्यमापन केले असेल आणि स्वयंमूल्यांकनानंतर जर बाह्य मूल्यांकनात किंवा त्रयस्थ पक्षाद्वारे केल्या जाणाऱ्या मूल्यांकनात 15% अधिक तफावत आढळल्यास संबंधित मुख्याध्यापकांवर याबाबतची जबाबदारी निश्चित करण्यात येणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण काळजीपूर्वक पाहावा व ही नोंदणी प्रक्रिया पूर्ण करावी. चला तर मग सुरुवात करूया नोंदणी प्रक्रिया कशी करावी हे जाणून घेण्याकरिता. मित्रांनो, SQAAF अंतर्गत नोंदणी आपण लॅपटॉप, डेस्कटॉप किंवा आपल्या मोबाईलवरही करू शकता. त्याकरिता इंटरनेट ब्राउझर्सचा उपयोग करायचा आहे. वेगवेगळे इंटरनेट ब्राउझर्स आपल्याकरिता उपलब्ध असतात. त्यापैकी कोणत्याही इंटरनेट ब्राउझरचा वापर करून आपण ही नोंदणी प्रक्रिया करू शकतो. या ठिकाणी मी Google Chrome या ब्राउझरचा उपयोग करत आहे. आपण ब्राउझरमध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे गुगलचे अकाउंट ॲक्टिव्ह करावे, अर्थात आपल्या शाळेचा जो जीमेल आहे तो त्या ठिकाणी इन्सर्ट करावा, अर्थात ॲक्टिव्ह करावा. मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपले शाळेचे गुगल अकाउंट अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्याला शाळेचे जुने गुगल अकाउंट आठवत नसेल किंवा जर त्याची मेमरी फुल होत आलेली असेल तर या स्क्वॅफकरिता आपण स्वतंत्र गुगल अकाउंट आपल्या शाळेचे तयार करण्यास हरकत नाही. असे आवश्यक नाही की याकरिता आपल्या शाळेचे यापूर्वी तयार असलेलेच गुगल अकाउंट किंवा जीमेल वापरला जावा. आपण स्वतंत्र जीमेल या कामाकरिता तयार करू शकता. मात्र जोही जीमेल आपण वापरणार आहात त्याची दक्षता घ्यावी, कारण या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपले गुगल अकाउंट अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर सुद्धा अपडेट करता येईल, मात्र ज्या गुगल अकाउंटवरून आपण नोंदणी प्रक्रिया सुरू करू त्याच गुगल अकाउंटचा वापर आपल्याला शेवटपर्यंत करायचा आहे. त्यामुळे आपण कोणत्या गुगल अकाउंटचा वापर करून स्क्वॅफची नोंदणी करत आहोत हे लक्षात ठेवावे, व्यवस्थित ठिकाणी ते लिहून ठेवावे, तसेच आपल्या सिस्टीममध्ये ते गुगल अकाउंट सुरू करावे, अर्थात तो जीमेल ॲक्टिव्ह असावा. त्यानंतर ते जीमेल ओपन करावे आणि त्यातील इनबॉक्समध्ये पत्र येत आहेत ना हे पाहावे. माझ्या जुन्या गुगल अकाउंटवर स्पेस कमी होती, त्यामुळे या ठिकाणी मी नवीन गुगल अकाउंट तयार केलेले आहे आणि ते नवीन गुगल अकाउंट तयार करून इनबॉक्समध्ये पत्र येतात ना हे मी पाहिलेले आहे. त्यानंतर गुगल अकाउंट अर्थात जीमेल त्या ठिकाणी तसेच ॲक्टिव्ह ठेवून प्लसचे सिम्बॉल दाबून नवीन टॅब सुरू केलेला आहे आणि या टॅबमध्ये मी प्रत्यक्ष नोंदणीकरिता टाईप करत आहेत www.maa.ac.in अर्थात www.maa.ac.in हे टाईप करून मी एंटर बटन दाबलेले आहे. या ठिकाणी माझ्या पुढे maa.ac.in ही वेबसाईट ओपन झालेली आहे. ही वेबसाईट राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांची असून या ठिकाणी हे होमपेज आलेले आहे. या होमपेजवर खाली स्क्रोल केल्यानंतर उजव्या हाताला शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा असे लिहिलेले आपल्याला दिसत आहे. त्याखाली ओपन हे ऑप्शन आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर माझ्या पुढे आता शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा अर्थात स्क्वॅफ याची विंडो ओपन झालेली आहे. ही विंडो ओपन झाल्यानंतर पुन्हा खाली स्क्रोल केले. खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी स्क्वॅफच्या संदर्भातील अत्यंत महत्त्वाच्या सर्व बाबी उपलब्ध असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. प्रथम मी यापूर्वी उल्लेख केलेले सर्व शासन निर्णय आपल्याला पाहायला मिळतील. शासन निर्णय 1, शासन निर्णय 2, शासन निर्णय SSSA, तसेच महत्त्वाचे परिपत्रके, महत्त्वाच्या सूचनापत्र, संपूर्ण मार्गदर्शक पुस्तिका ही सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण ही डाउनलोड करून घ्यावी, याचे व्यवस्थित वाचन करावे.
इतकेच नव्हे तर स्क्वॅफच्या संदर्भाने मार्गदर्शनपर व्हिडिओसुद्धा उपलब्ध आहेत. ते ओपन केल्यानंतर आपल्याला प्रत्येक घटकनिहाय स्वतंत्र मार्गदर्शनपर व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर स्क्वॅफच्या संदर्भातील महत्त्वाचे संदर्भ साहित्यसुद्धा उपलब्ध आहे. या ठिकाणी क्रमांक 3 वर स्क्वॅफ स्वयंमूल्यांकनासाठी लिंक याचा आत्ता मी उपयोग करतो आहे, कारण मला माझ्या शाळेची नोंदणी करायची आहे. ओपन या शब्दाला टच केलेला आहे. त्याला स्पर्श केल्यानंतर माझ्या पुढे अशी विंडो आलेली आहे. आपल्याला या ठिकाणी भाषा बदलवण्याची संधी आहे. उजव्या हाताला कोपऱ्यामध्ये विविध भाषांचे चिन्ह आपल्याला दिसते. या ठिकाणी इंग्रजीच्या ऐवजी जर मराठीतून हे पेज पाहिजे असेल तर आपण केवळ त्या भाषेच्या चिन्हाला क्लिक करूया. भाषेच्या चिन्हाला क्लिक केल्याबरोबर आपण पाहत आहात की या ठिकाणी संपूर्ण माहिती ही मराठीमध्ये आलेली आहे. मी या वेबसाईटवर सर्वात पहिल्यांदा आलेलो आहे आणि माझ्या शाळेची नोंदणी केलेली नाही, त्यामुळे मी सर्वप्रथम खाते तयार करा या ऑप्शनची निवड करून आपण आपल्या शाळेचे खाते तयार करणार आहोत. माझ्या पुढे आता ही विंडो आलेली आहे आणि या ठिकाणी पहिली सूचना आहे, कृपया तुमचा युजर नेम आणि पासवर्ड लिहून ठेवावा, कारण इथून पुढे याच युजर नेमनी आणि पासवर्डनी आपण लॉग इन करणार आहोत. मित्रांनो, हा युजर नेम म्हणजे काय, तर आपल्याला आपल्या शाळेचा ईमेल ID या ठिकाणी टाकायचा आहे. ज्याचा इनबॉक्स आपण त्या ठिकाणी ओपन करून ठेवलेला आहे तोच गुगल अकाउंट मी इथे टाकत आहे. मित्रांनो, मी या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतोय, गुगल अकाउंट हा या प्रक्रियेतील महत्त्वाचा भाग आहे, कारण त्याचाच वापर आपण पूर्ण प्रक्रियेमध्ये सातत्याने करणार आहोत. त्यामुळे गुगल अकाउंट काळजीपूर्वक वापरावा. कोणता गुगल अकाउंट आपण वापरत आहोत तो एका ठिकाणी व्यवस्थित लिहून ठेवावा आणि त्यानंतर आपल्याला आपल्या खात्याचा नवीन पासवर्ड द्यायचा आहे. आपल्या गुगल अकाउंटचा पासवर्ड इथे टाकणे अपेक्षित नाही, तर या प्रक्रियेकरिता आपण जे शाळांना लॉग इन करणार आहोत त्याचा पासवर्ड आपल्याला टाकायचा आहे. मला लक्षात राहावा याकरिता 1 2 3 4 5 6 7 आणि 8 या पद्धतीने सलग 8 अंक हा मी पासवर्ड टाकत आहे. बनवलेल्या पासवर्डची खात्री करा. या ठिकाणी पुन्हा मी वरती टाकलेला पासवर्ड रिइन्सर्ट केला आणि खालचा पासवर्ड सारखा आहे याची खात्री सिस्टीमनी केली आणि ते झाल्यानंतर खाते तयार करा हे ऑप्शन आता ओपन झालेले आहे. इथे क्लिक करण्यापूर्वी पुन्हा एक मी टाकलेला गुगल अकाउंट व्यवस्थित आहे का आणि मी काय पासवर्ड निश्चित केलेला आहे हे तपासलेलं आहे. आता या ठिकाणी मी खाते तयार करा याला क्लिक केले. खाते तयार केल्यानंतर मला विचारण्यात आलेले आहे की आपला ईमेल ID बरोबर आहे का. जर तो बरोबर असेल तर त्या ठिकाणी गुलाबी बटन देण्यात आलेलं आहे, ईमेल IDची खात्री करा. जर मला वाटत आहे की नाही इथं काहीतरी चुकलेलं आहे तर तुमचा ईमेल IDचा पत्ता बदला, चेंज your email ID अशा ऑप्शनला आपण क्लिक करून आपण आपला ईमेल ID अजूनही बदलू शकतो किंवा सुधारू शकतो. या ठिकाणी मी टाकलेला ईमेल ID हा व्यवस्थित असल्यामुळे ईमेल IDची मी खात्री केलेली आहे. मला आता मेसेज आलेला आहे, आपल्या ईमेल IDची खात्री करा. आपल्या ईमेल IDची खात्री करण्यासाठी आपण नोंदविलेल्या वैध ईमेल IDवर ईमेल पाठवण्यात आला आहे. अर्थात जो ईमेल ID आपण टाकला त्या ठिकाणी एक ईमेल सिस्टीमने पाठवलेला आहे. कृपया आपल्या ईमेल IDमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपल्या ईमेल IDची खात्री करा. कृपया क्लिक केल्यानंतर 150 सेकंदापर्यंत वाट पहा. हा मेसेज आल्याबरोबर मी माझ्या जीमेलमध्ये गेलो. त्या जीमेलमध्ये इनबॉक्समध्ये गेलो आणि इनबॉक्समध्ये गेल्यानंतर मला पाहायला मिळत आहे की SCERT Mumbai या नावाने एक ईमेल आलेला आहे आणि त्याचा विषय आहे तुमच्या SCERT डाट्यावरील ईमेलची पडताळणी करा. जीमेलच्या इनबॉक्समध्येच आपल्याला ही लिंक प्राप्त होणार आहे. 2 मिनिट याकरिता आपण वाट पाहू शकतो. इनबॉक्समध्ये जर आपल्याला मेल येत नसेल तर जीमेलमध्येच मोर ऑप्शन लिहिलेलं आपल्याला दिसते. या मोर ऑप्शनला क्लिक करावे आणि त्या ठिकाणी स्पॅम या नावाचं एक ऑप्शन आहे, ते क्लिक करावे. जर आपल्या मोबाईलच्या किंवा सिस्टीमच्या सिक्युरिटी संदर्भातील सेटिंगमुळे जर इनबॉक्समध्ये मेल येत नसेल तर स्पॅममध्ये आपला ईमेल जात आहे का हे तपासून घ्यावे. इनबॉक्समध्ये प्राप्त झालेल्या मेलला या ठिकाणी मी ओपन करत आहे. मी या ठिकाणी पाहतो आहे की मला मेल आलेला आहे. हॅलो, तुमच्या ईमेल पत्त्याची पडताळणी करण्यासाठी ही लिंक फॉलो करा. त्या ठिकाणी जी लिंक आलेली आहे त्या लिंकला मला टच करायचं आहे. या लिंकला टच केल्यानंतर किंवा ही लिंक ॲक्टिव्ह केल्यानंतर एक मेसेज आलेला आहे आणि त्यामध्ये म्हटलेलं आहे your email has been verified. क्या सोप्या पद्धतीने आपला ईमेल व्हेरीफाय होणार आहे आणि त्या ठिकाणी you can now sign in with your new account असे लिहून आलेले आहे आणि खाली कंटिन्यू ही एक बटन आहे. या कंटिन्यू बटनला मी स्पर्श केलेला आहे. कंटिन्यू बटनला स्पर्श केल्याबरोबर ही विंडो ओपन झालेली आहे. मित्रांनो, आपल्या जीमेल अकाउंटवरच ही लिंक येत असल्यामुळे जीमेल हा एक महत्त्वपूर्ण घटक या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आहे असं आपल्याला आता लक्षात आलं असेल. या ठिकाणी मी पुन्हा मला हवी ती लँग्वेज मराठी किंवा इंग्रजी निवडू शकतो. आता मला मेसेज आलेला आहे, आपल्या शाळेचा UDISE क्रमांक व मुख्याध्यापकांचा UDISE मध्ये नोंदवलेला मोबाईल क्रमांक येथे नोंदवा. मला माझ्या शाळेचा UDISE क्रमांक नोंदवायचा आहे, त्याखाली मला मुख्याध्यापकांचा मोबाईल क्रमांक नोंदवायचा आहे. मित्रांनो, UDISE 2024 प्रपत्र भरत असताना आपण जो मोबाईल क्रमांक त्या ठिकाणी नोंदवला असेल तोच मोबाईल क्रमांक या ठिकाणी नोंदवणे आवश्यक आहे. UDISE आणि हा मोबाईल क्रमांक जोडल्याशिवाय आपली पुढची प्रक्रिया पूर्ण होणार नाही. 2024च्या UDISE भरल्यानंतर मुख्याध्यापकांचा प्रभार हस्तांतरित झाला असेल किंवा मुख्याध्यापक बदलले असतील आणि त्यामुळे मोबाईल क्रमांकामध्ये जर बदल करायचा असेल तर त्याकरिता आपण आपल्या सन्माननीय गटशिक्षणाधिकारी कार्यालयासोबत संपर्क साधावा. गटशिक्षणाधिकारी कार्यालय आपल्या तालुक्यातील ज्या शाळांचे मोबाईल क्रमांक चेंज करायचे आहेत त्यांची माहिती संकलित करून ती माहिती वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवते. मोबाईल क्रमांक अपडेट झाल्यानंतर त्या शाळा आपली नोंदणी प्रक्रिया पुढे चालू ठेवू शकते. मित्रांनो, या ठिकाणी मी माझ्या शाळेचा UDISE क्रमांक नोंदवला, त्यानंतर मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर टाकला. वरील दोन माहिती जुळली असेल तर आपल्या शाळेची माहिती मिळवा हे ऑप्शन मला उपलब्ध झालेलं आहे. त्या ठिकाणी मी टच केलेलं आहे की माझ्या पुढे आपल्या शाळेच्या तपशिलाची खात्री करा या नावाने एक विंडो ओपन झालेली आहे. आपल्या शाळेच्या तपशिलाची खात्री करा, तपशिलात दुरुस्ती असल्यास आपल्या केंद्र प्रमुखांशी संपर्क साधावा असे लिहून आलेले आहे. अर्थात ही माहिती आपण बदलवू शकत नाही. या ठिकाणी माझ्या शाळेचे नाव लिहून आलेले आहे, ते योग्य आहे की नाही ते मी पाहिले. माझ्या शाळेचा UDISE क्रमांक लिहून आलेला आहे, जिल्हा, तालुका आणि केंद्र हे या ठिकाणी लिहून आलेलं आहे. आणि हे योग्य असल्यावरील तपशील माहिती बरोबर असल्यास हे बटन दाबा, ही बटन या ठिकाणी क्लिक करत आहे. माझ्या पुढे आता विंडो ओपन झालेली आहे. या ठिकाणी माझ्या शाळेची प्राथमिक माहिती लिहून आहे. अजूनही मला एक संधी आहे की ही माझी शाळा योग्य नसेल तर मी या ठिकाणी शाळा बदलू शकतो. अर्थात UDISE क्रमांक व मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक ही माहिती बदलून मी माझी शाळा बदलू शकतो. या ठिकाणी माझी शाळा आणि त्याची माहिती योग्य असल्यामुळे मला खाली मानक क्रमांक 1, 2, 3 याप्रमाणे विविध मानकांची ऑप्शन ओपन झालेले आहे. इथपर्यंत येणे म्हणजे मी माझ्या शाळेची SQAAF पोर्टलवरील नोंदणी पूर्ण करणे आहे. मित्रांनो, SQAAF पोर्टलवर अत्यंत सोप्या पद्धतीने आपण नोंदणी करू शकतो. केवळ योग्य जीमेल याचा उपयोग करून आणि UDISE क्रमांक व मुख्याध्यापकांचा मोबाईल क्रमांक यांचा पडताळा करून आपण ही नोंदणी करणार आहोत. सोपी आणि सुटसुटीत अशी ही नोंदणीची प्रक्रिया या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये SQAAF अंतर्गत शाळांनी नोंदणी कशी करावी हे समजून घेतलेले आहे. या संदर्भातील व्हिडिओ क्रमांक 2 मध्ये आपण पाहणार आहोत स्वयंमूल्यांकन कसे करावे, कोणती तयारी करून ठेवणे आवश्यक आहे, स्वयंमूल्यांकन करताना चूक झाल्यास ती दुरुस्त करता येते का आणि ती कशी करावी, गुणांकनाचे निकष काय आहे, कोणत्या गुणांकरिता कोणती श्रेणी आहे, मानकनिहाय कोणता पर्याय आपण निवडावा, कोणत्या पर्यायाला किती गुण आहेत, पर्याय निवडताना कोणती काळजी घेतली गेली पाहिजे, तसेच पुरावे काय उपलब्ध असणे आवश्यक आहे, पुरावे आपण जोडायचे कसे आणि पुरावे जोडत असताना कोणत्या चुका टाळल्या जाणे आवश्यक आहे इत्यादी सर्वांबद्दल आपण जाणून घेण्याकरिता SQAAF संदर्भातील दुसरा व्हिडिओ जरूर पहा. लवकरच भेटूया शिक्षणाशी संबंधित महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण माहिती घेऊन शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजच्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.